मुरंबा मालिकेमधील आजच्या जबरदस्त भागामध्ये इथे रमा आणि मालविकाची स्पर्धा चालू आहे. आता दोघींचेही पदार्थ मुलांना वाढलेले आहे. अगोदर पहिल्या बाऊलमधला जो पदार्थ मुलांना वाढलेला असतो, दोन्ही पदार्थ सेम असतात. आता मुलांना फक्त त्याची चव ओळखायची आहे आणि त्यांना कोणता आवडतो त्यावरून आता विनर ठरणार होतं. आता मात्र इथे दुसऱ्या बाऊलमध्ये जो पदार्थ दुसऱ्या बाऊलमधला मुलांना खूप चव आवडते आणि मुलं दुसऱ्या बाऊलमधलं सगळं काही संपवून टाकतात. आता इकडे आता या स्पर्धेचे विनर सगळे मुलंच असतात. आता इकडे तारा मात्र इथे अर्थाला दम देऊन ठेवते, बघ तू जर माता मालविकालाच मत करायचं आहे, रमाला नाही, कारण की मग तू जर असं केलं ना तुझ्या शाळेमध्ये सुद्धा येऊन मैत्रिणीला मी सांगेल आणि मग तुला इथे तुला मी काय समजते माझी माहिती ना मोल करीन. आणि मग आता तुला इथे ताराने प्रॉमिस करून घेतलेलं असतं. आता अर्थाला इथे रमाची साईड न घेता मालविकाच्या साईडने मत द्यायचं असतं, असं आता ताराने प्रॉमिस घेतलेलं असतं. आता इकडेच दुसऱ्या बाऊलमधला पदार्थ जो आहे तो सगळा संपलेला असतो. आता मात्र रमाकांत काका म्हणतात की अगं आई आता कसं ओळखायचं आपण, आता बाऊलवरती दोन्ही बाऊल आहे आणि दोन्ही बाऊलमध्ये सेम पदार्थ, पण आता ओळखायचं कसं ते, हा बाऊल कुणाचा आहे, कुणी बनवलेला आहे. आई आजी म्हणते की अरे काही नाही, सोपं आहे, मी बाऊलच्या जिचा बाऊल आहे तिच्या बाऊलखाली मी नावांच्या चिठ्ठ्या लावलेल्या आहे. रमाच्या बाऊलखाली रमाच्या नावाची चिठ्ठी, मालविकाच्या बाऊलखाली मालविकाच्या नावाची चिठ्ठी, त्यामुळे काहीही हरकत नाही, सोपं आहे. आता आई आजी म्हणते की सांगा बघू मुलांनो, आता कोण जिंकणार, तुम्हाला काय वाटतं? आता पार्थ आणि तारा म्हणते की मालविका. आता इथे अर्था म्हणते मला माहिती आहे हे काकूची डिश होती का, खूप चविष्ट होते, मला माहिती आहे काकू जिंकणार आहे. इकडे आरोही जोरात ओरडते, माझी आई आई जिंकणार आहे. आता मात्र काय मालविका म्हणते मला असं वाटतं की मीच जिंकणार आहे. आता मात्र आई आजी म्हणते राणी बघ बरं बाऊलच्या खाली नाव वाच, जो बाऊल संपलेला आहे त्याच्या खालचं नाव वाच बरं. आता राणी मालविका म्हणते थांबा मीच बघते. आता मालविका बाऊल उचलते आणि बाऊलच्या खाली नाव बघते तर रमा. मालविका काहीही बोलत नाही, तिला खूपच आश्चर्य होतं. राणी लगेच तिच्या हातातून बाऊल घेते आणि म्हणते, लगेच बघते आणि म्हणते अहो याच्यात तर रमा मॅडमचं नाव आहे. आता रमा विनर झालेली आहे आणि अक्षयला खूप आनंद झालेला आहे. अक्षय म्हणतो खरंच स्वयंपाकाची महाराणी आहे ही आणि हिला कुणीच हरवू शकत नाही. रमाने वेळेत चूक सावरून घेतलेली आहे. रमाच्या अवतीभोवती मुलं नाचायला लागतात. आरोही मात्र मिठी मारते आणि रमाची पप्पी घेते आणि म्हणते की आई खरंच तू खूप छान स्वयंपाक बनवते, मला माहिती आहे माझी आई जिंकणार म्हणून. आणि मग आता रमा इथे जिंकलेली असते.
इरावती बघत असते. आता आई आजी म्हणतात की खरंच या तिघांना आता एकत्र येण्यापासून इरावती काहीच करू शकत नाही. हे तिघे नक्कीच एकत्र येणार आहे आणि आता मात्र यांचे इरावती काहीच करू शकत नाही. आता या इरावतीचं मलाच काहीतरी करायला पाहिजे. हिच्या विरोधात आता मलाच एक एक पुरावा गोळा करावा लागेल. या इरावतीचा काटा आता मलाच काढावा लागेल, असं पार्वती आजी बोलत असते. आता मात्र मालविकाला खूपच टेन्शन आलेलं असतं. मालविका रूममध्ये निघून येते आणि मग आता मालविका लगेच बॅग भरायला घेते आणि बॅगच भरत असते. तितक्यात इरावती पण तेथे येते. इरावती म्हणते, अगं काय निघालीस की काय, कुठे निघालीस? आता मालविका म्हणते, मी अजिबात इथं थांबू शकत नाही, मला खूप इरिटेट होत आहे, हे मी नाही बघू शकत. इरावती म्हणते, अगं जर आपण आपल्याला राग आला आहे, टेन्शन आलं आहे आणि ते जर आपल्याला दाखवलं तर आपल्याला समोरचा लगेच ओळखील की यांना हे सगळं आवडलेलं नाही. त्यामुळे मला राग जरी आला ना तर मी शांत राहते आणि शांत डोक्याने विचार करते. इरावती इथे चिप्स खात असते. मालविका म्हणते, तुम्हाला एक सांगू का, मला आता यामध्ये पडायचंच नाही आणि ती रमा आणि अक्षय जर एकमेकांसोबत आले ना तर मला माझा जळफळाट होतो, मला राग येतो, आता हे नाही मला सहन होत. आता मालविका लगेच इरावतीला म्हणते की तुम्हाला खरं सांगू का, खरं म्हणजे आता मला अक्षय आवडायला लागलेला आहे. आता मोठाच महाधमाका होणार आहे, कारण की आता मालविका अक्षयवर प्रेम करायला लागलेली आहे आणि आता यांना वेगळं कसं करायचं. आता मात्र इरावती म्हणते, थंड डोक्याने विचार कर, बघ आता जोपर्यंत रमा इथे आहे तोपर्यंत तुला इथे थांबायचं आहे. आणि मग मालविका म्हणते, आता मात्र काय करू शकतो आपण या दोघांना वेगळं करण्यासाठी? इरावती म्हणते की आता मात्र आपल्याला असं करावे लागेल, यांच्यामध्ये गैरसमज निर्माण करावा लागेल. एक गैरसमज झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, असे अनेक गैरसमज जर वाढले तर यांच्यामध्ये नक्कीच दुरावा येईल आणि ही रमा घर सोडून निघून जाईल, मग अक्षय तुझाच आहे. आणि मग आता यांच्यामध्ये आपल्याला गैरसमज करायचा आहे, हे दोघं एकत्र यायला नको यांच्यामध्ये. तेव्हा आता इथे मालविका म्हणते, ते खूपच चांगले राहतात, एकमेकाला समजून घेतात, त्यांच्यात भांडण नाही, काही नाही. इरावती म्हणते, ते फक्त इथे आरोहीसाठी एकमेकाला समजून घेत आहे, पण त्यांच्यात भांडणं नाही. भांडणं जर असले तर नवरा बायकोमध्ये प्रेम वाढतं आणि म्हणजेच त्यांच्यामध्ये प्रेम नाही आहे, हे तर आपल्याला नको आहे. त्यांच्यामध्ये भांडण व्हायला नको आहे. जर भांडण जर त्यांच्यामध्ये झालं तर ते एकमेकांच्या जवळ येतील आणि एकमेकांच्या जवळ आले की त्यांच्यातलं प्रेम वाढू लागेल. असं तर आपल्याला करायचं नाही, त्यांच्यात दुरावा निर्माण करायचा आहे. आता मालविका म्हणते की हो चालेल. आता दोघीजणीही इकडे तयार होतात. आता इकडे आरोही गोलूबरोबर शाळेत जात असते. आता इथे गोलूचे मम्मी पप्पा असतात. आता गोलूच्या मम्मीने मॅप लावलेलं असतं, पण ती मोबाईलवरती रील्स पाहत असते आणि रस्ता चुकतो. तेव्हा गोलूचे पप्पा म्हणतात, हे काय तू, आपण इकडे आलो, आता परत मागे जावं लागेल मागच्या रस्त्याने, आणि दोघं भांडायला सुरुवात करतात. तेव्हा आता आरोही म्हणते, अरे गोलू तुझे मम्मी पप्पा किती भांडतात रे.
खरंच त्यांचं एकमेकांवर प्रेम नाही का? गोलू म्हणतो, माझे मम्मी पप्पा भांडतात पण त्या भांडणातूनच त्यांचं प्रेम व्यक्त होतं. ते एकमेकांवर खूप प्रेम करतात. आता बघ, माझे पप्पा लगेच सॉरी म्हणतील. आता गोलूचे पप्पा म्हणतात, सॉरी, खरंच चुकलं माझं, चल तुला आता आईस्क्रीम खाऊ घालतो. गोलू म्हणतो, बघितलं ना. तर इथे आरोही म्हणते, माझे मम्मी पप्पा भांडत नाही पण त्यांच्यामध्ये काय प्रेम नाही का? माझे मम्मी पप्पा खूप चांगले आहे. ज्यांचे भांडणं होतात ना त्यांच्यामध्ये प्रेम नसतं. गोलू म्हणतो, माझ्या मम्मी पप्पामध्ये खूप प्रेम आहे. आता गोलू आणि आरोही शाळेत येतात, त्यांना शाळेत सोडवतात, तेव्हा पण आरोही तेच बोलते, गोलू बघ, भांडण जर झालं ना तर माणसं लांब निघून जातात. आता तुझं माझं भांडण झालं तर मी तुझ्यासोबत कट्टी घेते की नाही? आता गोलू म्हणतो, असं नाही गं, अगं माझे मम्मी पप्पा जेव्हा भांडतात ना त्यांच्यामध्ये लगेच गोड होतात, लगेच ते बोलायला लागतात आणि म्हणूनच त्यांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. आता आरोहीला खूपच राग येतो. ती म्हणते, गोलू तू असं बोलू नकोस बरं, माझे मम्मी पप्पा माझे आई बाबा व भांडत नाही म्हणजे त्यांच्यावर काय त्यांचं एकमेकांवर प्रेम नाही का? आता गोलू मी तुझ्यासोबत बोलणार नाही बरं का. पण गोलू म्हणतो, अगं असंच असतं बघ तू, माझे मम्मी पप्पा लगेच बोलायला लागतात, त्यांच्यात रोज भांडण होतं, मग काही ते वेगळे झालेत का, ते निघून गेले का? आता आरोहीला वाटतं की खरंच माझे मम्मी पप्पा भांडत नाही म्हणजे यांच्यामध्ये प्रेम नाही. आरोही शाळेतून घरी गेल्यानंतर बसलेली असते. राणी कपडे सुकायला घालत असते आणि मग राणी कपडे झटकत असते. आरोहीच्या अंगावरती पाणी उडतं. आरोही म्हणते, हे हे काय करते आहे माई? राणी म्हणते, अगं तू कुठे एवढी ओली झालीस? काही नाही, घालायचे मला कपडे इथे सुकायला. आता तितक्यात आई आजी येते आणि आई आजी म्हणते, आरोही बाळा काय झालं? तेव्हा आजी म्हणते की राणी राहू दे, तू घाल तिकडे वाळायला. आता आजी म्हणते, का एवढा चेहरा पडलेला आहे, काय झालं तुला? मग आरोही म्हणते, अगं गोलू मला म्हणत होता शाळेत सोडायला गेलो तेव्हा गोलूचे मम्मी पप्पा मॅपवरून खूप भांडत होते, पण ते लगेच गोलूच्या पप्पांनी गोलूच्या मम्मीला आईस्क्रीम खाऊ घातली आणि ते दोघे लगेच बोलायला लागले. तर आई आजी म्हणते, अगं यालाच तर प्रेम म्हणतात, ते दोघं भांडतात पण त्यांच्यात प्रेम आहे. आणि गोलूसुद्धा तसंच म्हणतो. आरोही म्हणते, मग माझे आई बाबा भांडत नाही मग त्यांच्यात प्रेम नाही का आजी? तर आजी म्हणते, अरे त्यांच्यामध्ये असेच रमा आणि अक्षय खूप भांडायचे पहिले आणि त्यांच्यामध्ये खूप प्रेम होतं. आम्ही म्हणायचो ज्या दिवशी जे भांडले नाही ना तर आम्हाला वाटायचं की आता यांच्यामध्ये प्रेम नाही का, पण ते खूप भांडायचे. मग आता आरोही म्हणते, ते आता का भांडत नाही? आता मात्र आजीच्या डोक्यात आयडिया येते. आजी म्हणते, बघ आता माझ्या डोक्यात आयडिया आलेली आहे. आता अक्षयचा ओला टॉवेल असतो, तो ओला टॉवेल आरोहीला सांगते की त्याच्या बेडरूममध्ये नेऊन त्याच्या बेडवर टाकून द्यायचा. आता आरोही गपचूप जाते आणि टॉवेल घेऊन अक्षयचा टॉवेल बेडवर टाकते आणि निघून जाते अक्षय. आणि मग आता आजी म्हणते, बघ आता गंमत असा कसे. तितक्यात रमा तेथे येते. रमा टॉवेल बघते आणि रमाला खूप राग येतो. रमा म्हणते की अजून मात्र काय तुमच्या जुन्या सवयी गेलेले नाही. अक्षय म्हणतो, तू काही बोलली का? तेव्हा रमा म्हणते, या घरात दुसरं कोणी आहे का? तुमच्याच बरोबर बोलणार आहे ना.
तेव्हा आता रमा म्हणते, हा टॉवेल तुम्ही इथे का टाकला? आरोहीला पण तुम्ही सवय नाही लावली आरोही, आणि मग तुम्ही हा ओला टॉवेल का टाकला? तेव्हा अक्षय म्हणतो, अगं हे मला नाही माहिती, हा टॉवेल मी नाही टाकला इथे, मला काय माहिती कुणी टाकला. रमा म्हणते, सांगा आता मात्र खोटं बोलताय. दोघं पण भांडायला सुरुवात करतात. जबरदस्त भांडण त्यांच्यामध्ये होतं, टॉवेल ओढाओढ होती. आणि आता आरोही म्हणते की अगं आजी, आईबाबा खरंच भांडतायत, खरंच त्यांच्यात खूप भांडण चालू झालेलं आहे. तेव्हा मात्र आता अक्षय आणि रमामध्ये भांडण सुरू होतो आणि आरोही म्हणते की अरे बापरे, हे दोघं तर खूपच भांडायला लागले. आई आजी म्हणते, अगं तूच अशी आहेस की त्या या दोघांना एकत्र आणू शकतेस, बघ आत्ता हे भांडायला लागले थोड्या आणि मग नंतर थोड्या वेळाने एकमेकांना सॉरी म्हणतात आणि टॉवेल ओढता ओढता दोघेही बेडवर पडतात. आता मात्र त्यांना त्यांच्या प्रेमाची चाहूल होते आणि मग आता आरोही मात्र यांना दोघांना एकत्र आणणार आहे आणि त्यासाठी अशाच वेगवेगळ्या आयडिया आता आरोही करणार आहे. आणि आरोहीला खूप आनंद झाला, तिच्या आईबाबांमध्ये भांडण झालं, आता तिला असं वाटत आहे की माझ्या आईबाबांमध्ये खूप प्रेम आहे. आता पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. पुढील भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट आता बघायला लागणार आहे, कारण की मालविका आता अक्षयवरती प्रेम करायला लागलेली आहे.